Aksharaj news, अचूक वेध, अचूक बातमी. महिला आर्थिक विकास महामंडळाकडून नव तेजस्विनी महोत्सवाचे आयोजन.
स्टॉल लावण्यात आलेले आहेत. इथे खाण्याचे पदार्थ वगैरे आहेत.
महिला आर्थिक विकास महामंडळ यांनी आपल्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त नव तेजस्विनी महोत्सव दोन हजार पंचवीस या भव्य प्रदर्शनाचे आयोजन केले आहे.
सर्व महिला महिला आहेत. महिला बचत गट मार्फत आणि आर्थिक महिलांचं सक्षमीकरण करण्याकरिता येथे स्टॉल लागलेले आहेत.
त्याचे उद्घाटन गुरुवार दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता सिडको एक्झिबिशन सेंटर, वाशी, नवी मुंबई येथे झाले असून ते प्रदर्शन पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत असणार आहे. या प्रदर्शनात महाराष्ट्रातील महिला बचत गटांनी तयार केलेली हस्तकला, पारंपरिक ग्रामीण उत्पादने, हातमाग, वस्त्रप्रकार, बांबू वस्तू तसेच ग्रामीण महिलांनी तयार केलेले विविध प्रकारचे खाद्यपदार्थ यांचा समावेश आहे. बचत गटातील महिलांना प्रोत्साहन देण्याकरिता आणि ते विक्री करत असलेल्या उत्पादनांना बाजारपेठ देण्याकरिता प्रत्येकाने हातभार लावावा अशी विनंती महिला विकास महामंडळातर्फे करण्यात आली आहे. AKSHARAJ MEDIAसाठी जे के पोळ, नवी मुंबई.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
मॅडम, हा काय प्रोग्राम आहे आणि कशाकरता लावलेला आहे आणि हे कोणी आयोजित केलेलं आहे?
हे महिला बचत गटांचं प्रदर्शनी आहे, पण प्रामुख्याने आमचं महिला आर्थिक विकास महामंडळ जे माविम म्हणून संबोधलं जातं त्याला, आणि त्यांची पं एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये स्थापना झाल्यानंतर आज पन्नास वर्ष, चोवीस फेब्रुवारीला पन्नास वर्ष पूर्ण झाली. आणि म्हणून त्याचं औचित्य साधून आपण महिलांनी जे काही उद्योजक असतील, स्वतःच्या ह्याच्यावर कलाकुसर असेल, हस्तकलेचं असेल, त्या अनुषंगाने त्यांनी ज्या वस्तू बनवल्या असेल त्याचं एक प्रदर्शन आपण लावावं आणि त्यांना एक राज्यस्तरीय दर्जा प्राप्त व्हावा त्यांच्या उत्पादनांना, हा आमचा हेतू आहे महामंडळाचा. आणि तिथं प्रामुख्यानं आपल्या महिला बालकल्याण विभागाच्या माननीय मंत्री महोदया आदिती ठाकरे तटकरे मॅडम, त्यांनी प्रामुख्यानं आपल्याला ह्या सांगितलं की आपल्याला आपल्या महिलांना राज्यस्तरीय दर्जा प्राप्त करून देण्यासाठी आपण काय करू शकू, तर आपल्याला हा एक मोठा प्रोग्राम घ्यायचा आहे. आणि आपण त्या अनुषंगाने पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्या त्या तिथल्या महिला बचत गटांनी, म्हणजे आपल्या मा माविमची जवळजवळ अठरा लाख त्रेसष्ट हजार महिला सहभागी आहेत आणि एक लाख त्रेसष्ट आपले बचत गट आहेत. आणि एवढ्या आपल्या अठरा लाख त्रेसष्ट हजार महिलांच्या ह्या बचत गटांनी जे काही उत्पादनं केली असतील, कलाकौशल्य केली असतील, त्यांचं स्वतःच्या पायावर त्या स्वावलंबन बनण्यासाठी त्यांनी जे काही प्रयत्न केले त्याला माविमचा खूप मोठा हातभार आहे. आणि त्या बचत गटांनी जे काही साध्य केलेलं आहे त्याचं आपल्याला मोठी बाजारपेठ उपलब्ध व्हावी हा खरा याचा पाठीमागचा हेतू आहे. तर जिल्हास्तरीय तर आम्ही प्रदर्शनं घेतलीच किंवा आम्ही विभागीय स्तरावर पण घेतली, आणि आज आपण हे वीस मार्चला म्हणजे आज आपण त्याचं उद्घाटन करतोय आणि पंचवीस मार्चपर्यंत सकाळी दहा ते सायंकाळी दहापर्यंत आपण या सर्व बचत गटांचं आपण प्रदर्शन इथं ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये.